हॅलो, हे बघा.
आपली डाळ पालक खूप छान झाली आहे, रेस्टॉरंटपेक्षाही भारी झाली आहे. बघू शकता तुम्ही, खायला खरंच खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा आणि घरच्याच साहित्यापासून बनवलं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी एक एक कप डाळ घेतली आहे. ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ छान धुवून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, डाळीला ना डस्ट वगैरे लागली असते लागलेली असते म्हणून आपल्याला दोन तीन पाण्याने छान धुवून घ्यायची आहे. मी कुकरमध्येच करणार आहे. जर कुकर नसेल तर तुम्ही पातेल्यात सुद्धा करू शकता. हे बघा, आता ही आपण ना मी कुकरमध्ये डाळ टाकली आहे. आपल्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे डाळ या पाण्याला. ही डाळ पण टाकली आहे मी त्याच्यामध्ये. हे जे बघू शकता, आपलं हे डाळीवर जे फेस आलेला आहे ना, ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होते, आपल्या डाळ पालकचं टेस्ट थोडंसं बिघडू शकतं, त्याच्यामुळे आपण हे काढून घेणार आहोत. आणि बऱ्याचदा ना हे युरिक ॲसिडचं प्रमाण सुद्धा ह्याच्यामुळे वाढ वाढू शकतं, मग त्याच्यामुळं ना हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग कुकरचं ढक्कन लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, काढून झालं आहे. ठीक आहे, थोडंफार आहे, ठीक आहे, चालतं, तेवढ्याला काही नाही. आता याच्यामध्येच आपण थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि मग कुकरचं ढक्कन लावून घेऊया. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. थोडंसं हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे आपण ढक्कन लावून घेऊया. तीन ते चार आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा, इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतला, थोडंसं अद्रक घेतलं. हे आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, पेस्ट झाली आहे आपली हिरवी मिरची, लसूण, अद्रकची. आता मी ते कुकरचं आपलं बघूया आपण शिट्ट्या, डाळ शिजली का नाही ते आपली. माझं यूट्यूबवर सुद्धा चॅनल आहे प्रतिभा बर्डे म्हणून, तिथे पण सबस्क्राईब करा. जर कधी तुम्ही ही रेसिपी कोणत्याही रेसिपीज बघायच्या विसरले असाल किंवा तुम्हाला नंतर बघायची असेल तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा बघू शकता. हे बघा, मी इथं पालक पालक घेतली आहे. पालक पहिल्यांदा काय करायचं, आधी निवडून घ्यायची, मग स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर कापायची. काय होतं कधी कधी आपण धु पहिलं काप धुतो मग कापतो, असं नाही करायचं. कधी पण काय करायचं, पालक पहिलं स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच कापायची. आता बघा, आपली डाळ बघूया आपण. डाळ पण आपली छान शिजली आहे. याच्यातलं पाणी पण आटलेलं आहे. थोडंसं आपण याच्यात पाणी ऍड करणार आहोत. पाणी आपल्याला गरमच ऍड करायचं आहे, थंड पाणी नका टाकू. थंड पाणी टाकल्यामुळे काय होईल, टेस्ट बिघडू शकतो डाळ पालकचा. त्याच्यामुळे ना थोडंसं गरमच पाणी यूज करा तुम्ही. आता हे मिक्स करून घेऊया.
खूप छान होते डाळ पालक. खरंच एकदा रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. रेस्टॉरंटपेक्षाही भारी झाली आहे. आता मी याच्यात पालक आपण टाकून घेऊया. पालक भरपूर यूज करायचा आहे आपल्याला. आता एक पालक डाळ पाल डाळमध्ये पालक टाकली आहे. आता आपण कुकर बंद करून घेऊया. याची एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यावर आपल्याला चेक करायची आपली डाळ आणि पालक छान व्यवस्थित शिजली का नाही ते. हे बघा मस्त झालेली आहे. दोन्ही छान व्यवस्थित शिजलं आहे डाळ आणि पालक. हे बघू शकता मस्त झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे चार ते पाच पाच चमचे तेल घेतलं आहे मी. याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत. जिरं छान फ्राय झाल्यावर त्याच्यामध्ये हिरवी आपली लाल मिरची, बेडगी मिरची मी घेतली आहे आणि थोडीशी लवंगी मिरची घेतली आहे, ते पण आपण टाकून घेऊया. आता हे छान आपली मिरची फ्राय झाली की याच्यामध्येच आपलं वाटण टाकणार आहोत. हिरवी मिरची आणि लसूण अद्रक हे छान टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि थोडासा कांदा पण टाकला आहे मी, अर्धा कांदा घेतला आहे, जास्त टाकायची गरज नाहीये. अर्धा कांदा बस होईल. हे चार माणसासाठी मी केलेले आहे डाळ पालक डाळ. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे. मसाला बिलकुल मी टाकलेला नाही, मसाला वापरणार नाही. बिना मसाल्याचीच खूप छान झाली आहे. मसाला न वापरता सुद्धा खूप छान फ्लेवर डाळ पाल डाळ पालकला आले आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता हे मिक्स करून घेऊया. बघू शकता कलर पण खूप भारी आला आहे, जास्त ऑइली पण नाही झाली, मस्त झालेली आहे. खरंच एकदा नक्की करून बघा. आता याला उकळी येऊ देऊया. आपण थोडंसं पाणी ऍड करणार आहोत त्याच्यामध्ये, कारण थोडीशी घट्ट झाली आहे. भातासोबत खूप छान लागते. जिरा राईस किंवा साधा नॉर्मल भात असेल तरी चालेल, त्याच्यासोबत खरंच खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. कलर बघा किती मस्त आला आहे आणि कोणतेही मसाले न वापरता. खरंच करण्याची पद्धत माझी खूप सोपी आहे. या पद्धतीने करा, खरंच खूप टेस्टी होतात भाज्या. मी जी जी पद्धत वापरते ना त्याच पद्धतीने करून बघा एकदा. बघू शकता जास्त पातळही पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाहीये, अशीच पाहिजे आपल्याला. आता छान आपल्याला उकळी येऊ देऊ. एक उकळी आलीच ना की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत त्याच्यामध्ये. फक्त हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि थोडीशी लवंगी मिरची, बेडगी मिरची एवढंच वापरून मी डाळ पालक बनवला आहे. बघू शकता मस्त उकळी पण आलेली आहे आणि आपली आता डाळ पालक तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Okay, bye.